Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. आज उस्मानाबाद जिल्हा संपर्क कार्यालयामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी व सर्व शेतकरी उपस्थित राहून खरीप हंगामातील पीक विमा या संदर्भामध्ये पुढील आंदोलनाची रणनीती ठरवण्यासाठी जिल्हा बैठक संपन्न झाली. यामध्ये विमा कंपनीने तालुक्यातील तहसील मंडळातील पीक विमा वाटप न केल्यास उस्मानाबाद जिल्ह्यात सर्व ठिकाणी विमा कंपनी आणि तालुक्यातील विमा संदर्भातील अधिकारी शेतकऱ्यांची फसवणूक करून अहवाल तयार करून विमा कंपनीचा कोट्यवधी रुपयांचा फायदा केला आहे. प्रत्यक्षात उस्मानाबाद जिल्ह्यातील विमा कंपनी या खरीप विमा संदर्भात केला पाहिजे होती. जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाले असून प्रत्येक शेतकऱ्याने तक्रार देऊन सुद्धा त्याची कसलीही पाहणी न करता चुकीच्या पद्धतीने अहवाल केल्यामुळे शेतकऱ्यांना कमी पीक विमा मिळत आहे. शासकीय आकडेवारीनुसार प्रत्येक मंडळातील ज्या पद्धतीने नुकसान झालेले आहे त्यानुसार त्या टक्केवारीत जर विमा कंपनीने नुकसान भरपाई न दिल्यास स्वाभिमानी शेतकरी संघटना सर्व जिल्ह्यात तीव्र आंदोलन करणार आहे. त्याचबरोबर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली धनाजी पेंदे, चंद्रकांत समुद्रे, शशिकांत चव्हाण, कमलाकर पवार, उत्तरेश्वर आव्हाड, सचिन पाटील, विष्णू काळे, पंकज पाटील, कमलाकर पवार, दयानंद भोसले, श्रीकांत पाटील भोजने, प्रदीप जगदाळे, सचिन पाटील, रामकृष्ण पाटील, शहाजी सोमवंशी, बाजीराव पाटील, नेताजी जमदाडे, उमेश जमदाडे, गव्हाळ महादेव असे शेतकरी संघटनेचे पदाधिकारी व शेतकरी बांधव उपस्थित होते.
पदाधिकाऱ्याच्या प्रमुख पदाधिकाऱ्याची बैठक आता या ठिकाणी घडलेली आहे. आता एका बाजूला बघितलं तर आमच्यावर संकट मोठ्या प्रमाणात आलेलं आहे, एका बाजूला बघितलं तर निसर्ग आमच्यावर कोपलेला आहे. आज पीक विम्याचा प्रश्न आम्ही हातामध्ये घेतलेला आहे. आता कंपनी आम्हाला पैसे कमी पद्धतीने द्यायला लागले, ते पैसे आम्ही घेऊ, परंतु ज्या ज्या तालुक्यामध्ये ज्या ज्या तालुक्याच्या पद्धतीनं नुकसान झालं आहे त्या त्या पद्धतीनं आम्ही ते नुकसान भरपाई घ्यायचं काम करू. येत्या काळामध्ये आठ दिवस आम्ही त्यांना अल्टिमेट देतोय. आठ दिवसामध्ये जर त्यांनी विमा आमचा पूर्ण दिला नाही तर आम्ही पुढल्या काळामध्ये तीव्र आंदोलन केल्याशिवाय गप्प बसणार नाही. ही स्वामी स्वाभिमानी शेतकरी संघटनेची भूमिका राहील.
पूर्ण म्हणजे नेमकं कसं असतंय?
आता कळंब तालुका असेल तर त्या कळंब तालुक्यामध्ये शंभर टक्के नुकसान झालेलं आहे, त्या ठिकाणी शंभर टक्क्याचं. भूम तालुका असेल, भूम तालुक्यात सत्तर टक्के झालं असेल तर सत्तर टक्क्याप्रमाणे नुकसान. एकच गट्टी राजू शेट्टी, एकच गट्टी राजू शेट्टी. अरे कोण म्हणताय देत नाही,
अरे कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
पीक विमा आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
आवाज येऊ द्या की जरा.
पीक विमा आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
अरे कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा एकच गट्टी, एकच गट्टी.
विजय असो. राजू शेट्टी. राजू शेट्टी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.